नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की डोमेनला आपण HTTPSनी कसं इंटिग्रेट करायचं HTTPSच्या सर्टिफिकेटने आणि मल्टी डोमेन कसं आपण डिफाईन करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो नेटवर्क लोड बॅलन्स. ओके, तर नेटवर्क लोड बॅलन्स म्हणजे काय? नेटवर्क लोड बॅलन्स म्हणजे हा AWSमधला एक प्रकारचा लोड बॅलन्सर आहे जो अप्लिकेशनकडे येणारा नेटवर्क ट्रॅफिक वेगवेगळ्या सर्व्हरमध्ये समान वाटतो. तो लेअर 4 ट्रान्सपोर्ट लेअरवर काम करतो, म्हणजेच तो TCP, UDP and TLS connection handle करतो. आता याची काही मुख्य वैशिष्ट्ये आहेत. हा खूप वेगवान आहे, लाखो रिक्वेस्ट प्रति सेकंद हँडल करू शकतो. अल्ट्रा लो लेटेन्सी म्हणजे रिस्पॉन्स टाईम खूप कमी ठेवतो. स्टॅटिक IP address support करतो, प्रत्येक अवेलेबिलिटी झोनसाठी एक ठरलेला IP देतो. क्रॉस झोन लोड बॅलन्सिंग म्हणजेच ट्रॅफिक सगळ्या AZमधले सर्व्हरमध्ये डिस्ट्रीब्यूट करतो, म्हणजे वाटतो. हाय अवेलेबिलिटी आणि स्केलेबिलिटी, जास्त लोड आला तरी सिस्टम डाऊन होत नाही. आता याचा मुख्यत्वे उपयोग कुठे होतो? बँकिंग किंवा स्टॉक ट्रेडिंग अप्लिकेशनमध्ये, जिकडे लेटन्सी खूप कमी पाहिजे असते, म्हणजे रिअल टाईम हवी असते. गेमिंग सर्व्हर, जिकडे एकदम जास्त युजर एकाच वेळी कनेक्ट होतात, आणि रिअल टाईम सिस्टम जसं की IoT, financial transaction. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत की हे प्रॅक्टिकली कसं करायचं आहे. मित्रांनो, आता आपण आपल्या AWS कन्सोलला लॉग इन केलेलं आहे. तर नेटवर्क लोड बॅलन्ससाठी क्रिएट करण्यासाठी आपण काय करूया, आपण दोन EC2 जे आपण मागच्या व्हिडिओजमध्ये बनवलेले त्याचाच आपण उपयोग करणार आहोत. इन्स्टन्सवर येणार आहोत. आता हे जे दोन इन्स्टन्स आपण बनवले आहेत, एक वेगवेगळ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये बनवलेले आहेत. पहिला जो इन्स्टन्स जो बनवला आहे तो AP South 1A मध्ये बनवलेला आहे आणि दुसरा जो इन्स्टंट आहे त्याचं नाव आहे CIM Linux VM2, हा AP South 1B मध्ये बनवलेला आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण सेम अप्लिकेशन आपलं डिप्लॉय केलेलं आहे जे आपण मागच्या वेळी बघितले. तर आपण पाहूया की याचा मी एक पब्लिक IP address घेतो आणि डिस्प्ले करतो Cloud Engineering Marathi from server 1 आणि सर्व्हर 2च आपण बघूया इन्स्टंट, याचा पब्लिक IP address घेऊया आणि पाहूया फ्रॉम सर्व्हर 2. ओके, आता ह्या दोन इन्स्टंटला आपल्याला नेटवर्क लोड बॅलन्सिंगमध्ये क्रिएट करायचे आहे. तर ते क्रिएट करण्यासाठी आपल्याला जायचं आहे लोड बॅलन्सिंगमध्ये आणि सिलेक्ट करायचं आहे लोड बॅलन्सर.
लोड बॅलन्सर क्रिएट करण्यासाठी आपल्याला क्लिक करायचं आहे क्रिएट लोड बॅलन्सर. आता मागच्या वेळी आपण अप्लिकेशन लोड बॅलन्सरचे व्हिडिओज पाहिलेले. आता या सिरीजमध्ये आपण काय बघणार आहोत? नेटवर्क लोड बॅलन्स बघणार आहोत. तर नेटवर्क लोड बॅलन्सला इकडे क्लिक करायचं आहे. नाव देऊया Cloud Engineering in Marathi network load balance. ठीक आहे. आणि आपला जो आहे हा इंटरनेट फेसिंग असणार आहे. Load balancer IP address IP4. Network mapping आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, जो आपला डिफॉल्ट VPC असणार आहे. आणि कोणकोणत्या अवेलेबिलिटी झोन आपल्याला याच्यामध्ये या नेटवर्कमध्ये ॲड करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता जो आपला कन्सोल बनलेला आहे हा ए आणि बीमध्ये बनलेला आहे. तर आपण काय करूया, ए सिलेक्ट करूया, त्यामध्ये सबनेट आपल्याला एक मिळतोय. नंतर बी सिलेक्ट करूया आणि त्या सबनेट आपल्याला एक मिळतोय, तो आपण सिलेक्ट करणार आहोत. ओके, आणि जो सिलेक्शन असणार आहे हा असाइन बाय AWS असणार आहे. ओके, बाकी सिक्युरिटी ग्रुप आपल्याला ॲज it is ठेवायचा आहे. ठीक आहे. आता लिस्नर अँड रुटिंगमध्ये आपल्या महत्त्वाचे सेटिंग्स करायचे आहेत. आपला जो प्रोटोकॉल आहे हा आपला TCP असणार आहे, पोर्ट 80 असणार आहे. आणि इकडे पण आपण तो कसा क्रिएट करायचा नवीन टार्गेट ग्रुप ते पण पाहून घेऊया. टार्गेट ग्रुपला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि टार्गेट ग्रुपला स्पेसिफाय करायचं की टार्गेट टाईप आपला काय आहे. तर आपल्या केसमध्ये इन्स्टन्स आहेत. आपण नाव देऊया network load balancer target group 1. ठीक आहे. प्रोटोकॉल आपला TCP असणार आहे कारण आपण नेटवर्क लोड बॅलन्सर बनवत आहोत. त्याच्यानंतर खाली यायचं IP4 VPC same असणार आहे. नेक्स्ट क्लिकला करायचं आहे आणि या टार्गेट ग्रुपमध्ये तुम्हाला कोणकोणते इन्स्टंट ॲड करायचे ते आपण सिलेक्ट करणार आहोत. या इन्स्टंटला दोघांना ॲड करायचं आहे, इन्क्लूड ॲज पेंडिंगला क्लिक करायचं आहे आणि क्रिएट टार्गेट ग्रुप क्लिक करायचं आहे. ओके, आता एक टार्गेट ग्रुप मी ऑलरेडी क्रिएट केलेला आहे आपला वेळ वाचावा म्हणून. तर ह्या टार्गेट ग्रुपचं आहे नाव NLB target group. ज्या सेटिंग तुम्हाला मी आता सांगितलं सेम ॲज it is आहेत. आणि जर तुम्ही आपले मागचेच व्हिडिओ पाहिले असतील अप्लिकेशन लोड बॅलन्सर, त्याच्यामध्ये आपण टार्गेट ग्रुप बऱ्यापैकी एक्सप्लेन केलेला आहे. ठीक आहे. आता पुन्हा आपण क्रिएट नेटवर्क लोड बॅलन्सला येऊया. लिस्नरमध्ये सेट करणार नाही तोपर्यंत आपल्या इकडे काय दाखवणार, इकडे अनयूज दाखवणार. तर आपण याला सिलेक्ट करूया, रिफ्रेश करूया एकदा.
आपला आलेला आहे ग्रुप आणि त्याच्यानंतर तुम्हाला क्रिएट लोड बॅलन्सरला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला स्टेटस जो दाखवतोय हा प्रोव्हिजनिंग म्हणून दाखवतो आहे आणि टार्गेट ग्रुपमध्ये पण आता तुम्ही रिफ्रेश केलं तर इनिशियल म्हणून दाखवतोय. एकदा का हे सक्सेस झालं तिकडे हेल्दी दाखवणार आणि आपला लोड बॅलन्सर आहे हा ॲक्टिव्ह दाखवणार आहे. तर आपण वेट करूया. ठीक आहे, हा ॲक्टिव्ह झालेला आहे. आता आपण काय करूया, याचा DNS घेऊया आणि हिट करून बघूया. आता आपल्याला काय दाखवतोय, CloudEngineeringInMarathi from server 2, server 2 मधनं आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे. ठीक आहे, पुन्हा थोड्या वेळाने आपण जर रिफ्रेश करून पुन्हा चेक केलं, थोड्या वेळाने आपण पुन्हा रिफ्रेश केलेलं आहे तर तुम्ही पाहू शकता आपल्याला रिक्वेस्ट सर्व्हर 1 मधनं आलेली आहे. जेव्हा Network Load Balancer बनतो तेव्हा ह्याच्यामध्ये आपण जे दोन इन्स्टंट ॲड केलेले आहेत दोन झोनला, त्या प्रत्येकी दोन झोनला नेटवर्क इंटरफेसमध्ये दोन network interface load balancer create करतो. आपण पाहूया, आपल्याला नेटवर्क इंटरफेसमध्ये जायचं आहे, राईट हँड साईडला स्क्रोल करा आणि इकडे तुम्ही पाहू शकता आपल्या नेटवर्क लोड बॅलन्सरला दाखवत आहे. हे जे बनलेले आहेत 1 आणि बी, ठीक आहे, हे 1 आणि बी हे आपले इंटरफेस आपल्या नेटवर्क लोड बॅलन्सरनी क्रिएट केलेले आहेत. ते ॲड्रेसला आपण कॉपी करणार आहोत. तर पाहू शकता आपण त्याचा पब्लिक IP address copy केलेला आहे नेटवर्क 1चा. ओके, आता आपण नेटवर्क 2चा पण पाहूया. नेटवर्क 2च्या पब्लिक IPला घेऊया. ओके, हा आपला सर्व्हर 2चा दाखवला पाहिजे. तर पाहू शकता मित्रांनो की हे दोन इंटरफेस जे बनलेले आहेत, ठीक आहे, हे दोन्ही नेटवर्क इंटरफेस दोन अवेलेबिलिटी झोनला रिप्रेझेंट करत आहेत, इंटरॅक्ट करत आहेत. ओके, त्यामुळे जेव्हा तुम्ही पहिला नेटवर्क इंटरफेसचा IP address घेतला तर तुम्हाला दाखवतो फ्रॉम सर्व्हर 1 जो 1A मध्ये आहे, आणि दुसऱ्या इंटरफेसचा जर पब्लिक IP address घेऊन तुम्ही ब्राउज करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला फ्रॉम सर्व्हर 2 जो AP2B मध्ये आहे. पण आशा करतो तुम्हाला हा नेटवर्क लोड बॅलन्सरचा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.